देश आत्मनिर्भर होण्यासाठी स्वदेशीचा वापर वाढवा या पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या आवाहनाला सर्वांनी प्रतिसाद देऊन स्वदेशीचा वापर करावा. आजचा दिवस हा देशाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण आहे. स्वातंत्र्य दिन, ज्ञानेश्वर जयंती आणि कृष्ण जन्म हा आगळावेगळा त्रिवेणी संगम आजच्या दिनी आहे. सर्वांनी एकत्रित प्रयत्न करून आदर्श नागरिक घडवण्यासाठी प्रयत्न करावेत. मिळालेल्या स्वातंत्र्याचा अभिमान बाळगा आणि देशासाठी कार्यरत रहा. देशासाठी प्रत्येकाने आपले योगदान देण्याचे आवाहन जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील यांनी केले. लोणीच्या प्रवरा ग्रामीण अभियांत्रिकी महाविद्यालय आणि विखे पाटील तंत्रनिकेतन प्रांगणात प्रवरा औद्योगिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक समूहाच्या वतीने आयोजित स्वातंत्र्य दिनाच्या ध्वजारोहण कार्यक्रमात सौ विखे पाटील बोलत होत्या. देशात पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या सर्वांगीण विकासाच्या धोरणामुळे देश प्रगती पथावर आहे. आज देशाने सर्वच क्षेत्रात प्रगती करून सामान्य माणसाचा विकास साध्य करण्याचा यशस्वी प्रयत्न केला असल्याचे सांगून प्रवरा उद्योग समूहातील संस्थांच्या माध्यमातून जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विविध सामाजिक हिताचे उपक्रम सुरू आहेत. पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील आणि पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांनी सहकारातून देशसेवा केली. आपण कोणत्याही क्षेत्रात असाल पण देशासाठी आपले योगदान द्यावे असे आवाहन सौ शालिनीताई विखे पाटील यांनी केले.
सर्वात प्रथम मी आपल्याला प्रजास आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा देते. आज आपला दुर्दश दुग्ध शर्करा योग आहे. आज योगायोगाने स्वातंत्र्य दिनाबरोबरच आज गोकुळाष्टमी आहे आणि ज्ञानेश्वर महाराजांची जयंती आहे. हे तिन्ही सण एकत्र आल्यामुळे निश्चितच एक आनंदाचा सण आज आपण आपल्या ह्या ग्राउंडवर साजरा करत आहोत. आपल्याला सर्वांना माहिती आहे की अठ्याहत्तर वर्ष पूर्ण होऊन एकोणतीसाव्या वर्षी आपण हा स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना ज्या महात्म्यांनी आपल्या ह्या देशासाठी बलिदान दिलेलं आहे त्या सर्व महापुरुषांना मी अभिवादन करते आणि आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी आता घोषणा केलेली आहे की आपल्या भारतामध्ये जे उद्योगधंदे असतील, जो माल आपण तयार होतो, स्वदेशी माल आपण घेतला पाहिजे. या दृष्टीने आपण सर्वांनी स्वदेशामध्ये तयार केलेलाच माल आपण सर्वांनी खरेदी करायचा, हे स्वप्न पूर्ण करायचं आहे. कारण परकीयांना पैसे देण्यापेक्षा देशाच्या देशातच आपले जर व्यवहार झाले तर निश्चितच आपल्या उद्योजकांना निश्चितच त्याचा फायदा होणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जे काही पहलगामला हल्ला झाला आणि सिंदूर सारखं जे ऑपरेशन आपलं सक्सेस झालेलं आहे, असेच भारतीय नागरिक आपल्या ह्या जिल्ह्यातून, आपल्या देशातून आपल्याला तयार करण्यासाठी आपले शिक्षक असतील, जे काही प्रयत्न करत आहेत, हे प्रयत्न यशस्वी होण्यासाठी निश्चितच आपण सर्व मिळून एक चांगल्या पद्धतीची प्रेरणा आपल्या या विद्यार्थ्यांना देत असतो. पद्मश्री विखे पाटील यांनी जो काही कारखाना काढून ज्या काही शिक्षण संस्था काढलेल्या आहेत, पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील असतील, नामदार साहेब असतील, अण्णासाहेब पाटील म्हस्के असतील, सर्व सहकारी असतील, त्यांनी ह्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसाठी जेवढे जेवढ्या सुविधा करण्यासाठी जे प्रयत्न केलेले आहे, सर्वांचं सहकार्य आपल्याला जे मिळालेलं आहे, त्याच्यामुळे आज आपले हे विद्यार्थी निश्चितच देशात परदेशात आपलं नाव लौकिक करून एक प्रवरेचा ठसा त्यांनी उमटवलेला आहे. आणि अनेक सैनिकां म्हणजे आपल्या ह्या सैनिक स्कूलमधून सुद्धा एन डी ए मध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने शिक्षण घेऊन आज उच्च पदावर देशासाठी ते काम करत असतात. असेच विद्यार्थी आपल्याला सर्वांना तयार करण्यासाठी आपली ही प्रवरा एज्युकेशन सोसायटी पाठबळ देत असते. आज परत एकदा आपल्या सर्वांना मी मनापासून स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा व्यक्त करते. आपल्या सर्वांचं रजा घेते. धन्यवाद.
प्रारंभी सौ शालिनीताई विखे पाटील आणि माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील यांनी ध्वजारोहण केले. यावेळी एन सी सी प्रवरेतील सुरक्षा पथक यांनी शानदार संचालन करत मानवंदना दिली. सांस्कृतिक कार्यक्रमाद्वारे भारतीय संस्कृती, परंपरा, लोककला, देशभक्तीपर गीत त्याचबरोबर सामाजिक ऐक्य यांवर प्रबोधनात्मक कार्यक्रमाचे सादरीकरण झाले. विविध क्षेत्रात नेत्रदीपक कामगिरी केलेल्या प्राध्यापक, शिक्षक, विद्यार्थी यांना यावेळी सन्मानित करण्यात आले. व्हिजन प्लस न्यूजसाठी सायरा सय्यद, लोणी.